उत्तर द्यायचं आहे की आम्ही अशोक चव्हाणांच्या बरोबर आहोत. आम्ही विकसित महाराष्ट्रासाठी लढत आहोत. विकसित भारत 2047 पर्यंत विकसित भारत करण्याचा निर्णय पंतप्रधान मोदींनी घेतला. त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र आहे आणि विकसित महाराष्ट्रामध्ये विकसित नांदेड पर्यंत आहे आणि विकसित महाराष्ट्र आहे. लक्षात ठेवा, नांदेड सुद्धा विकसित होणार, भोकर माझा मतदार संघ सुद्धा विकसित होणार. रेवंत रेड्डी आज होते नांदेडमध्ये. हे रेवंत रेड्डी कोण तुम्हाला माहिती आहे की नाही? हे रेवंत रेड्डी नाही, हे रवंथ रेड्डी आहे, रवंथ रेड्डी. या रेवंत रेड्डीला आज चमत्कार त्याच्या मनामध्ये घडला किंवा त्याला काय बुद्धी सुचली मला माहित नाही. रेवंत रेड्डी म्हणतात अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा. आता या रेवंत रेड्डींनी माझी पक्षनिष्ठा करायची काढायची, तर या रेवंत रेड्डी कुठे होते याचा अभ्यास करा. आता ते तेलंगणाचे मुख्यमंत्री झालेत, त्यांना माझ्यावर त्यांनी आज निशाणा साधला. अशोक चव्हाणांची पक्षनिष्ठा नव्हती म्हणून त्यांनी पक्ष बदलला. रेवंत रेड्डी कुठे होते? आधी होते RSS मध्ये, नंतर गेले TDP मध्ये, तेलुगू देसम पार्टीमध्ये, चंद्राबाबू नायडूकडे, आणि चंद्राबाबू नायडूकडून आले काँग्रेसमध्ये आणि आता कसं तरी मुख्यमंत्री झाले. आल्याबरोबर यांनी काय केलं? इलेक्शनमध्ये यांनी अकलेचे तारे तोडले होते, 5 गॅरंट्या दिल्या होत्या. रयत बंधू देंगे, महिला को ऐसा देंगे, किसानों को पैसे देंगे, फलाना करेंगे, ढिकना करेंगे. आज वर्षही झालं नाही, तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या. तेलंगणाच्या सगळ्या योजना बंद झाल्या, कर्नाटकाच्या सगळ्या योजना बंद झाल्या आणि हिमाचलच्या सगळ्या बंद झाल्या. तुमची लाडकी बहीण चालू आहे की नाही? लाडकी बहीण योजना चालू आहे की नाही? तुम्हारी कहां चालू है? इनकी चालू है. तुम्हारी नजर महिलाओं के पैसे पे है क्या? आज माझ्या लाडक्या बहिणीला दिवाळीला मला सांगा, लाडकी बहीण योजनामध्ये आणावं लागेल आणि महायुती म्हणजे श्रीजया ताईला निवडून द्यायचं, संतू खंबळेला निवडून द्यायचं आणि हे सरकार महाराष्ट्रामध्ये आपलं आणायचं. सीटी जोर से बजाओ, कुछ सुनना ही देना चाहिए पीछे वहां तक.
बस बस हो, बस हो गया, बस हो गया. त्यामुळे महिलांना पैसे दिले, 3 गॅस सिलेंडर मोफत वर्षामध्ये, अन्नधान्य मोफत मिळतं ते आपल्याला, शेतकऱ्यांच्या झिरो बिल पैसे भरावे लागत नाही, 7 हॉर्स पॉवर पर्यंत बिजली मोफत आहे. प्रशिक्षणासाठी माझ्या तरुणांना सुद्धा पैसा उपलब्ध होतो. मित्र, मला एवढं सांगायचं, 5 मिनिटं आहे. मित्र, मला एवढं सांगायचं आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार देणारं सरकार आहे, आपलं सरकार तुमच्या योजना बंद करणारं सरकार नाही. हे काँग्रेसवाले.